हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज मी तुम्हाला काळ्या घेवड्याची झणझणीत अशी गावरान पद्धतीने आमटी कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्यासाठी बघा, इथे मी हे काळे घेवडे घेतले आहेत. हे काळे घेवडे ओले काळे घेवडे असतात ना, ते आहेत. तर बघा, आता इथे मी हे सोलून घेतले आहेत. त्यानंतर बघा, आता हे साईडला ठेवून देऊया. त्यानंतर इथे वाटणासाठी लागणारं साहित्य घेतलं आहे. तर बघा, खूप जास्त साहित्य लागत नाही. इथे मी थोडंसं खोबरं घेतलं आहे. त्यानंतर बघा, एक लसणाची कांडी सोलून घेतली आहे. त्यानंतर कोथिंबीर घेतली आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक असं वाटून घ्यायचे. तर बघा, पाण्याचा वापर न करता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता, मी पाण्याचा वापर न करता हे छान असं बारीक वाटून घेतलं आहे. आता इथे बघा, वाटताना अद्रकचा तुकडासुद्धा मी घातला आहे थोडासा. त्यानंतर बघा, गॅसवरती कढई ठेवली आहे. त्यामध्ये एक पळी इतपत तेल घालायचे. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची आहे. तर बघा, इथे एक चमचा मोहरी घेतली, ती यामध्ये घालायची. त्यानंतर मोहरी तडतडली की यामध्ये जिरे घालायचे, एक चमचा जिरे घालायचे. बघा, जिरेसुद्धा फुलले की यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहेत. त्यानंतर बघा, इथे मी एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला आहे, तो देखील आपल्याला या तेलामध्ये घालून घ्यायचा आहे. आता बघा, कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. एक अर्धा मिनिटभर कांदा परतून घ्यायचा आहे. आता बघा, कांदा अर्धा मिनिटभर परतला. त्यानंतर बघा, टोमॅटो घालून घ्यायचा आहे. आता बघा, टोमॅटो देखील एक अर्धा मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर बघा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक, एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर इथे पाहू शकता, कांदा आणि टोमॅटो आपला परतून झाला आहे. त्यानंतर जे आपण वाटण वाटून घेतलं होतं ते देखील यामध्ये घालून घ्यायचे. आता बघा, वाटण देखील आपल्याला तेलावरती छान असं 1 ते 1.5 मिनटं परतून घ्यायचे. तर इथे पाहू शकता, 1 ते 1.5 मिनटं मी हे वाटण तेलावरती छान असं परतून घेतलं आहे. त्यानंतर बघा, यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर इथे मी कांदा मसाला घेतला आहे, गोडा मसाला घेतला आहे, हळद घेतली आहे आणि बेडगी मिरची पावडर घेतली आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता बघा, मसाले देखील आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत.
त्यानंतर बघा जे काळे घेवडे होते ते मी स्वच्छ असे धुवून घेतलेत आणि ते देखील आपल्याला मसाल्यांसोबत परतून घ्यायचेत. तर बघा इथे मी 1 मिनिटभर हे काळे घेवडेसुद्धा या मसाल्यांसोबत परतून घेतलेत. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर बघा तुम्हाला आमटी कितपत करायची आहे ना त्यानुसार पाणी घालायचं, कारण की आपल्याला शिजायलासुद्धा ह्याला लागणार आहे, त्यामुळे ते नंतर पाणी आटणार आहे. तर सुरुवातीला थोडं जास्तच पाणी घालून घ्यायचं. तर इथे पाहू शकता मी एक 2 ते 2.5 ग्लास पाणी यामध्ये घातलं आहे. त्यानंतर बघा चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घातल्यानंतर हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता बघा यावरती एक झाकण ठेवून एक 5 ते 10 मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर बघा इथे एक 8 मिनिटं मी हे शिजवून घेतलं आहे. अधूनमधून झाकण काढून भाजी हलवून घेत होते. तर इथे पाहू शकता छान अशी आपल्या ह्या आमटीला तरी देखील आली आहे. आता आपण चेक करूया घुगऱ्या शिजल्या आहेत का. तर इथे पाहू शकता घुगऱ्यासुद्धा छान अशा शिजल्या आहेत. आता बघा यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तर इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. अगदी पोहे खायचा 2 चमचा इतपत मी कूट यामध्ये घालणार आहे. कूट घातल्यानंतर बघा हे व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घ्यायचं. आता यावरती आपल्याला 2 मिनिटभर झाकण ठेवून पुन्हा ह्याला होऊन द्यायचे. तर इथे पाहू शकता कूट घातल्यानंतर पुन्हा मी 2 मिनिटं झाकण ठेवून घेतलं होतं. आता आपण झाकण काढून घेऊया आणि एकदा पुन्हा हे मिक्स करून घेऊया. तर इथे पाहू शकता ही आमटी तयार झाली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि यावरती कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही गावरान पद्धतीने झणझणीत काळ्या घेवड्याची आमटी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.